हाय, हॅलो, नमस्कार. तर रक्षाबंधन तोंडावर आलं आहे आणि सगळ्या बहिणींना आणि भावांना आधीच रक्षाबंधनच्या शुभेच्छा. तर भावांनो, बहिणी खूप प्रेमळ असतात, बहिणींना फार काही अपेक्षा नसते. बहिणींना असंच वाटत राहतं की आपल्या भावाला छान छान सगळं मिळू दे, त्याच्या आयुष्यात सगळ्या छान गोष्टी घडू दे, त्याला छान यश मिळू दे. त्यामुळे त्यांना फार काही अपेक्षा नसते. पण तरी पण हा दिवस त्यांचा हक्काचा असतो. तो थोडा मोठा हात करून, थोडा हात मोकळा ठेवून त्यांच्यासाठी गिफ्ट वगैरे घ्या. काय तर आज मी थोडंसं बोलायला आले की असं झाले की मला सगळे म्हणतात तुला दोन मुलं आहेत. खरं तर मला मुलगी हवी होती. एक मुलगी असणं म्हणजे आनंद असतो. आमच्या घरात आम्ही सात बहिणी आहे आणि प्रचंड आनंद असतो आम्हाला जेव्हा आम्ही एकत्र असतो तेव्हा. आणि कोणत्याही काय म्हणू, कोणत्याही आईला जेव्हा मुलगा असतो तेव्हा एक मुलीची अपेक्षा असते. पण नशिबाने मला दोन्ही मुलं आहेत, मुलगी नाही आहे, ह्याचं दुःख आहे, काय नाही म्हणणार नाही. पण मुलं आहेत तर मुलं म्हणजे मला डबल जबाबदारी आहे माझ्यावर. एक आई म्हणून मुलांना घडवताना मला खूप जबाबदारीनं त्यांना घडवावं लागणार आहे. आता ही गोष्ट आज बोलायचा प्रसंग असा की माझा मुलगा ज्या स्कूलमध्ये आहे त्या स्कूलमध्ये म्हणजे मुलं आणि मुली असं एकत्र आहे, म्हणजे तो काय फक्त बॉईज स्कूलमध्ये नाही आहे. पण बऱ्याचदा असं होतं त्याला की मुलींशी कसं बोलायचं. काल तो स्कूलमधून आला आणि मला म्हटला, मम्मा माझ्या स्कूलमध्ये एक फ्रेंड आहे माझी, पण मला ती अजिबात आवडत नाही. आणि तर म्हटलं का झालं, का नाही आवडत? तर नाही आवडत मला तिच्याशी बोलायला, माझे आमचे बॉईज बॉईजचेच फ्रेंड आहेत. म्हणजे असं झालं आहे ना की मुलांना काय झालं आहे आमच्या घरात आता आमच्या जनरेशनमध्ये, म्हणजे मी आम्ही सात बहिणी जर आमच्या घरातल्या सोडल्या तर नंतर आमच्या पिढीमध्ये म्हणजे मलाच दोन मुलं, माझ्या दुसऱ्या बहिणीला दोन मुलं, एक मुलगा, म्हणजे अशी मुलंच आहेत, मुलगी नाही आहे आमच्या घरात. आणि इकडे सासरी पण माझ्या जावेला दोन मुलंच आहेत, नंदेला मुलगाच आहे. त्यामुळं मुलींबरोबर वागायचं कसं, बोलायचं कसं, हे आत्ताच मुलांना नाही कळलं तर पुढे जाऊन काय करणार. आणि एक दोन मुलांची आई म्हणून माझ्यावर डब्बल जबाबदारी आहे याची जाणीव मला प्रत्येक वेळी होते. कारण आता समाजात आपण जेव्हा ह्या गोष्टी बघतो ना तेव्हा ह्याची पाळंमुळं आपल्या घरात रुजलेली असतात. आई म्हणून जेवढी माझी जबाबदारी आहे तेवढीच वडील म्हणून राजेशची पण जबाबदारी आहे असं मला वाटतं. प्रत्येक आईवडिलांची ही एकत्र जबाबदारी असते, मुलांच्या आईवडिलांची. मुलींच्या आईवडिलांविषयी मी नाही आता बोलत, कारण मुली ऑलरेडीच समजूतदार असतात, त्यामुळं मुलींबद्दल मी फार नाही बोलत. पण मुलांच्या आईवडिलांवर एक वेगळी जबाबदारी असते, कारण मुलं जसजशी मोठी होत जातील तसं तसं त्यांचं एक वेगळं आयुष्य होत जाणार, त्यांचं एक सराउंडिंग बदलत जातं. आता माझा मुलगा दुसरीला आहे, म्हणजे सेकंडला आहे, तर त्याचं माझ्यापुरतं आयुष्य मर्यादित आहे. मग तो स्कूलमधून आल्यावर माझ्याशी बोलतो, नंतर ट्युशनला जातो, ट्युशनमधून आल्यावर काय स्पोर्ट्स असेल त्यात जातो, पण त्याचं त्याच्या त्याच्यापुरतं आहे. पण तो एकदा जसा मोठा होत जाणार तसं त्याचं फ्रेंड्स सर्कल वाढेल किंवा त्याचं एक बाहेर जाणं वाढेल, जास्ती लोकां म्हणजे समाजाशी संपर्क येईल, तेव्हा माझा असं म्हणजे हे गोष्ट असते ना की त्याला जास्ती बाहेर नको जायला किंवा जास्ती त्याला बाहेर नको सोडूया. पण परत असं वाटतं की तो जर बाहेर जाणारच नाही तर तो शिकणार कसा? आणि खूप मी खरं तर म्हणजे अशा मनस्थितीत आहे की काउन्सिलरकडे जाऊ का काय मी स्वतःला, असं मला आता वाटायला लागलं आहे. कारण मी खूप प्रचंड कधी कधी म्हणजे टेन्स होते की मला कळत नाही की तो बाहेर गेला तर काय वाईट शिकेल का. कारण मध्यंतरी झालं असं की मुलं स्कूलच्या व्हॅनमधून येताना म्हणा काय एखादं बॅड वर्ड ऐकतात आणि त्याच्याविषयी त्यांना काही माहीत नसतं. फक्त एखादा वर्ड आहे आणि तो गुड आहे किंवा बॅड आहे ह्याच्याविषयी काही माहीत नसतं. फक्त तो एक वर्ड आहे आणि एखाद्या अशा दादानी बोलला आहे आणि मग तो भारी वाटला आहे, असा हा प्रसंग असतो. आणि पटकन सम्यकच्या तोंडातून असं दोन तीन वेळा झालं आणि मला माझ्या पायाखालची जमीन सरकली. म्हणजे आता ह्याविषयी तुम्हाला मला सांगा की मला काय केलं पाहिजे, कारण होतं आहे असं की तुम्ही नाही लक्ष ठेवू शकत. हां, आता आपले संस्कार म्हणा किंवा आपण घरात त्या गोष्टी मी घरात आल्यावर एक त्याच्या गोष्ट चांगली आहे म्हणजे असली पाहिजे आपल्या पेरेंट्समध्ये की तुमच्या मुलाने घरात येऊन तुम्हाला सगळं सांगितलं पाहिजे. जे काही स्कूलमध्ये घडेल ती प्रत्येक गोष्ट मुलांनी तुम्हाला घरात येऊन सांगितली पाहिजे. आता ही गोष्ट तुम्ही बळजबरी म्हणाल ना की नाही तू सांगच, तर ती तशी नाही होऊ शकत. ती तुम्ही त्यांना प्रेमानेच ती गोष्ट सवय लावली पाहिजे खरं तर, की तुम्ही स्कूलमधून आल्यावर थोडं त्याला फ्रेश होऊ देत, त्याला त्याचं खाणंपिणं काय असेल ते करू दे आणि मग सहज विचारा, काय बाळा आज काय झालं स्कूलमध्ये. हे खूप पेरेंट्समध्ये घडतं, मला चांगलं माहिती आहे. खूप म्हणजे आई वडील किंवा आई जर घरात असेल तर ऑलमोस्ट ती विचारतेच, म्हणजे बऱ्याच आया त्या विचारतात की आज स्कूलमध्ये काय झालं, आणि बरीच मुलं त्याचं उत्तर देतात. पण पण हे जे आहे ना म्हणजे कन्व्हर्सेशन, हे असंच राहिलं पाहिजे, तर आपल्याला कळेल की स्कूलमध्ये पण त्यांच्या काय होतं आहे. आता मुलांना चांगलं वाईट आपण जेव्हा होतो ना स्कूलमध्ये किंवा ज्या जनरेशनमध्ये आपण मोठे झालो त्यावेळच्या स्कूलचं वातावरण किंवा त्यावेळच्या एकंदरीत समाजाचं वातावरण तसं बरं होतं. आत्ताचं तुम्ही स्कूलमध्ये किंवा कॉलेजमध्ये सहज जरी फेरी मारलीत ना तरी तुम्हाला असे अनुभव येतील की तुम्ही ते कॉलेज लाईफमध्ये पण नाही घेतलेत किंवा तुम्ही कॉलेज लाईफमध्ये पण त्या गोष्टी तुम्ही काय म्हणू बघितल्या नसतील किंवा एक्सपिरियन्स केल्या नसतील. तर तुम्ही स्कूल आणि म्हणजे एखाद्या अशा म्हणजे स्कूलमध्ये वगैरे तुम्ही बघाल तर तुम्हाला ते जाणवेल. इतकं प्रचंड म्हणजे पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण मुलं करतात आहेत की कपड्या बिपड्यांच्या बाबतीत तर ठीकच आहे, पण तुमचे विचार पण आता बदलत चालले आहेत आणि ह्याच्यावर आपण कसा लगाम लावायचा आणि कसं आपली मुलं मोठी होणार आणि कसं त्या म्हणजे पुढच्या गोष्टी त्या सर्वाईव्ह होणार आहेत मला कळत नाही खरंच कधी कधी. पण तरी पण मी मनाला एक सांगत राहते की आपला पाया आपण किती मजबूत होतो किंवा किती आपण मुलांशी कनेक्ट राहतो हे खूप महत्त्वाचं आहे. मला स्वतःला ही गोष्ट माहिती आहे की कधी कधी माझा पण राग अनावर होतो. आता खूप पेरेंटिंगचे व्हिडिओ मी बघते, मला मी खरंच मी त्याविषयी फार नाही बोलू शकत, पण मी सांगते की आपल्या आईवडिलांनी आपल्याला ज्या पद्धतीने वाढवलं ना तीच पद्धत योग्य होती. काय आता असं खूप आहे की मुलांची मनाची मनस्थिती वगैरे वगैरे आपण पण त्या गोष्टीचा विचार करतो. आपण त्यांचे दुश्मन नाही आहोत. आपल्या मुलांबद्दल आपल्याला जे काही चांगलं वाईट विचार करायचा तो आपण करतो. हा मला मान्यच आहे की आपला राग कधी कधी किंवा आपलं फ्रस्ट्रेशन म्हणा किंवा आपलं जे काय नॉर्मल लाईफस्टाईल ते आता खूप विचित्र झालं आहे, त्यामुळे तो स्ट्रेस कधी कधी मुलांवर निघतो. मी नाही म्हणतच नाही, त्याविषयी मला काही म्हणजे हे नाही आहे, ती गोष्ट खरी आहे. आपला कधी कधी राग इतका अनावर होतो की तो मुलांवर निघतो, तो होऊ नये यासाठी थोडा आपण स्वतःमध्ये बदल केला पाहिजे, केलाच पाहिजे. कारण काय होतं आहे, आता पूर्वीसारखी मुलं नाही आहेत. आता तुम्ही ए का असं करतोयस म्हटल्यावर मी असं करणार असं म्हणणारी ही जनरेशन आहे. त्यामुळं त्यांच्याबरोबर बोल आणि त्यात परत आपला आणि आपल्याला परत आणि वाईट वाटणार की माझा मुलगा मला उलटं बोलतो किंवा माझी मुलगी मला उलटे बोलते. तर ते आपणच आता ह्या गोष्टी म्हणजे पूर्वी आईवडिलांना आपण घाबरायचो, आता आई वडील घाबरतात मुलांना. म्हणजे मी माझ्यावरून सांगते, मला पटकन आपण बोललो तर मुलं रिॲक्ट केली किंवा चुकीचं काय रिॲक्ट केलं तर आपल्याला कसं वाटेल. की आपल्या आईवडिलांना नाही म्हणायची हिंमतच आपल्यात नव्हती. आता मुलं सरळ तोंडावर सांगतात मी हे नाही करणार. त्यामुळे त्यांच्याबरोबर डील करताना अक्षरशः रोज तारेवरची कसरत आहे की कसं ह्या मुलांना आपण मोठं करायचं आणि कसं यांना आपल्याला हवं तसं घडवायचं आहे. आता आपल्याकडचं आपण आपली मतं त्या मुलांवर लादू शकत नाही, ही गोष्ट अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यांना त्यांचं आयुष्य आपण फक्त त्यांना काय म्हणू चांगल्या संस्काराने घडवायचा प्रयत्न करू शकतो, बाकी काही नाही. कारण मुलं इतकी हुशार आहेत आत्ताची, त्यांना स्वतःची मतं आहेत. आश्चर्य वाटतं मला, आश्चर्य आपण अगदी लग्नाच्या वेळचे निर्णयसुद्धा स्वतः घेतलेले नाही आहेत. आपल्याला लोकांनी समजावावं लागलं आहे, आपल्याला लोकांनी काय म्हणू त्यातल्या बारीकी गोष्टी आपल्याला सांगाव्या लागल्यात. पण आत्ताच्या मुलांना कुठलीच गोष्ट समजवायची गरज नाही, ते त्यांच्या पद्धतीनं व्यवस्थित सगळे इन्फॉर्मेशन काढतात आणि डिटेलिंग आपल्याला ते सांगतात सगळ्या गोष्टीतलं. त्यामुळं त्यांच्याशी बोलताना वागताना इतकं जपून वागायची वेळ आली. आता मला ह्या सगळ्याविषयी तुम्ही मला जरा सांगा, जर तुम्ही आई वडील असाल म्हणजे पेरेंट असाल मुलांचे, तर मला नक्की सांगा, कारण मी खूप कन्फ्यूज आहे. मला कधी कधी खरंच कळत नाही की कसं वागायचं नक्की, की खूप स्ट्रिक्ट वागलं तरी मुलं आपल्याबरोबर म्हणजे काय कसं रिॲक्ट करतील माहीत नाही. बरं खूप अगदी फ्रेंडली पण नाही वागू शकत, कारण आपण जसं घडलो ना त्या ह्याच्यात आपल्या मुलांनी काय यार मम्मा असं म्हटल्यावर जी चीड येते ती पण म्हणजे कळत नाही. आणि कस म्हणजे किती विचित्र झालं आहे बघा, किती छान आयुष्य होतं आपलं, एक मार्गी काय टेन्शन नाही काही नाही. आणि आत्ता मुलांच्या आयुष्यात म्हणजे इतक्या लहान वयापासून इतकं म्हणजे शाळेचं आहे, बाकी समाजाचं आहे किंवा सगळ्याच गोष्टी येतो छोट्या छोट्या, त्यातून इतकं म्हणजे त्यांचा त्यांचा एक वेगळा स्ट्रगल असतो, आपला वेगळा स्ट्रगल आहे आणि त्यात त्यांच्याबरोबर जुळवून घेतानाच तो तो वेगळाच काहीतरी असतो.
त्यामुळे मला कधी कधी कळत नाही की मी कसं म्हणजे रिॲक्ट होऊ ह्या गोष्टीवर. आणि आता पेरेंटिंगचे व्हिडिओ म्हणाल तर ते आता माहिती आहे, कालच एक मी पेरेंटिंगचा व्हिडिओ बघितला, तर त्यात ते सांगत होते, तर मी त्यांचं नाव वगैरे नाही घेणार, तर ते सांगत होते की मुलांना प्रचंड प्रेम करा, इतकं प्रेम करा मुलांना, प्रचंड प्रेम करा, काही त्यांचं म्हणजे त्यांना अजिबात दुःख नाही झालं पाहिजे, त्यांना काही नाही झालं पाहिजे, असं म्हणजे त्यांच्याशी राहा. आता मला प्रश्नच पडला हो की एक तुम्हाला माहिती आहे ना ते काय ती गोष्ट आहे की तो मुलगा म्हणजे नाही का त्याला फाशीची शिक्षा होते की काय, आता तुम्ही ते मला डिटेलही सांगा, मला माहीत नाही. तर तो मुलगा म्हणतो माझ तुझी काय इच्छा, त्याला फाशीची शिक्षा झाल्यावर ते जज म्हणतात तुझी शेवटची इच्छा काय, तर तो म्हणतो मला माझ्या आईला भेटायचं आहे. आणि मग तो आईला भेटल्यावर तिचा कान चावतो आणि म्हणतो तू जर मला लहानपणी असं शिकवलं असतंस, तू जर लहानपणी मला माझे चूक केल्यानंतर माझे कान पकडले असतेस तर आज मला ही फाशीची शिक्षा झाली नसती. अरे आता किती म्हणजे तफावत आहे या गोष्टीत, सांगा बरं. हां, लहान असताना त्या मुलांना चांगलं वाईट कोण शिकवणार? नुसतं जर मी प्रेम करणार, प्रेम करणार, आपण प्रेम करतोच की, आपण काय आपल्या मुलांना प्रेम करणार नाही का? पण जर चुकीचं जर काय असलं तर आपण त्यांना नाही म्हणायचं म्हणजे काय म्हणायचं, म्हणजे नाही म्हणायचं नाही ही काय म्हणजे मला तर कधी कधी खरंच प्रश्न पडतो म्हणजे काय करायचं. शाळेत पण हे सांगतात, मग घरी आल्यावर तो म्हण तुला सांगितले ना पेरेंट्स मीटिंगला टीचरनी की माझ्याशी ओरडून बोलायचं नाही, कसं कसं काय करायचं मला काहीच कळत नाही आहे खरं तर. आणि प्लीज हां, ह्याविषयी तुम्हाला खरंच काय वाटलं मला कमेंटमध्ये सांगा. तर असा हा सगळा आजचा केऑस होता आणि हे खूप प्रश्न होते, म्हटलं कोणाशी बोलावं म्हणून म्हटलं चला तुमच्याशी बोलूया जरा, थोडंसं मन मोकळं होईल, कारण असं तर आमच्याशी बोलायला इथे कोणी नाही आहे. पण मला परत एकदा असं वाटतं की आपला पाया मजबूत करूया, म्हणजे आपल्या मुलांना शक्य तितका वेळ देऊया, काय जिकडे वाटेल आपल्याला गरज आहे तिकडे आपण स्ट्रिक्ट होणं गरजेचं आहे बाबा, त्यात आपण कॉम्प्रोमाइज नाही करू शकत. एखादी गोष्ट नाही म्हणजे नाही, मग ती गोष्ट कितीही त्यांना पाहिजे असेल किंवा आपल्याला ती वाटली मनातून, पण ती गोष्ट त्याच्यासाठी योग्य नसेल तर आपण ती नाही केली पाहिजे. आणि मग तेव्हा फार विचार नाही करायचा कशाचा, आणि त्यांच्या भविष्यासाठी आपल्याला जे काय आपल्याला आत्ता करता येईल तेवढंच आपण करू शकतो, पुढचं भविष्य काय त्यांचं आपण बघितलेलं नाही आहे. तर असं सगळं होतं आजचा दिवस. तर तुम्हाला ह्या सगळ्याविषयी जर काय वाटलं ना तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा, आणि मी काय चेंज केला पाहिजे हे पण मला नक्की सांगा. तुमच्या सजेशनमध्ये होईल काय, मला थोडा ना मार्ग मिळेल माझाच म्हणा की मी कसं माझ्या मुलाशी वागलं पाहिजे. आणि प्लीज मला कमेंटमध्ये सांगा.